Bhumi Mandeshachi, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज.
मौजे दिवड गावामध्ये श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त जंगी कुस्त्यांचं मैदान भरवण्यात आले होते. यामध्ये दिडवागवाडी गावचा सुपुत्र पैलवान अक्षय दिडवाघ यानं दिवडगावच्या मैदानात श्री म्हसोबा केसरी किताब दोन हजार पंचवीस पटकवला. सालाबादप्रमाणे दिवड गावामध्ये श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त कुस्तीचं जंगी मैदान भरवण्यात येते. यामध्ये लहान मोठे पैलवान सामील होतात. विशेष म्हणजे दिवड हे गाव पैलवानांचं गाव म्हणून ओळखलं जातं आणि याच गावामध्ये श्री म्हसोबा केसरी दोन हजार पंचवीस हा किताब पैलवान बालाजी निंबाळकर याला चितपट करून श्री म्हसोबा केसरी किताब दोन हजार पंचवीस हा पैलवान अक्षय दिडवाघ यानं पटकावला. या किताबाबरोबर चांदीची गदा मिळवली. त्यामुळे दिवड व दिडवाघवाडी या गावातील तसेच कुस्तीप्रेमी लोकांनी बक्षिसाचा व अभिनंदनाचा वर्षाव केला. तसेच हा किताब ऋषिकेश नामदास, महाराष्ट्र पोलीस यांनी किताब व गदा देऊन पैलवानांचं अभिनंदन केले. तसेच वस्ताद संदीप अप्पा भोंडवे, जाणता राजा कुस्ती केंद्र, लोणीकंद, पुणे यांनी सुद्धा पैलवान अक्षय दिडवाघ यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. भूमी माणदेशाची, संपादक बाबूसाहेब कोळेकर, धुळदेव. भूमी माणदेशाची न्यूज, सत्य समाज शेतकऱ्यांचा आवाज. भूमी माणदेश न्यूज या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रहा आमच्यासोबत अपडेट.